आई, कसं झालं जेवण? हॉटेलमध्ये जेवतीये का घरी जेवतीयस? Happy birthday I, happy birthday to you, may God bless you, happy birthday to you.
अरे, सोडू तरी दे, सोडू दे तरी आईला.
आपण दोघं तिघं चला बसा. घ्या. पकड.
मला तरी पकडू.
हा पकड.
नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी या ठिकाणी पाणीपुरी खाण्यासाठी या ठिकाणी गेले होते. ते ठिकाण म्हणजे ज्ञानेश्वर नगरमधले हे कामगार रोडला त्यांचा खूप छान असा स्टॉल आहे पाणीपुरीचा. आणि पाणीपुरी म्हणाल, त्यांची टेस्ट म्हणाल तर खूप छान आहे आणि आपल्याला परवडेल अशाच किमतीमध्ये पोटभर नाश्ता जरी म्हटलं ना तरी चालेल, इतकी छान पाणीपुरी, त्याचप्रमाणे रगडा, त्याचप्रमाणे भेळ, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मिळतात. तर नक्कीच त्या ठिकाणी भेट द्या. त्यानंतर मी माझा वाढदिवस होता तर त्याच्या त्याच्यामुळे मी स्वामींच्या दर्शनासाठी गेले होते. तो व्हिडिओ मी डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. तर या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी दाखवलेला आहे तो म्हणजे स्वामींचा मठ. अजून बऱ्याच गोष्टी त्यामध्ये दाखवलेल्या आहेत, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन स्वामींचं दर्शन घेऊ शकता. आता हे स्वामींचं मठ कुठे, तर ठाण्यामध्ये शिवाजीनगर म्हणजे वर्तकनगरच्या पुढे या ठिकाणी हे स्वामींचा मठ आहे. त्यानंतर हे संजय राष्ट्रीय गांधी उद्यान तुम्हाला पाहायला मिळेल, मी बाहेरूनच तुम्हाला दाखवलेलं आहे ते. त्यानंतर आम्ही गेलो उपवन लेकला भेट देण्यासाठी. खूप दिवस आम्ही बोटिंगला गेले नव्हतो, तर हवा देखील खूप थंड थंड होती. आता गरमी चालू झाली, तर त्यासाठी म्हटलं चला आज उपवन लेकला आपण जाऊयात, मुलांनाही तेवढंच छान वाटेल. तर त्यासाठी आम्ही बोटिंग करण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. त्याचा देखील डिटेलमध्ये मी लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो देखील तुम्ही जाऊन बघू शकता. खूप सारे गमती जमती त्याच्यामध्ये आहेत. बोटिंग करताना आम्ही काय काय मजा केली, त्यानंतर मुलांनी केलेलं ते छोट्याने केलेलं मस्ती, या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर या ठिकाणी आता आम्ही बोटिंग करण्यासाठी निघालेलो आहोत. तर खूप खूप छान वाटतं उपवन लेकला बोटिंग करण्यासाठी. रात्रीची लाईटिंग वगैरे चालू असतात, त्यानंतर हवा वगैरे थंड थंड असते.
त्याच्यामुळे बोटिंग करण्यासाठी त्याचप्रमाणे मुलांचा हा गोंधळ, त्यांच्या त्या गप्पा इतक्या सारं असल्यामुळं बोटिंग करायला देखील खूप मजा आली होती. खूप साऱ्या गोष्टी मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आम्ही बर्थडेला केक कुठे कट केला, त्याच्यानंतर कसा कट केला, आम्ही जेवायला घरी होतो की बाहेर होतो, सगळ्या सगळ्या गोष्टी गमती जमती या ठिकाणी शेअर केल्यात. या ठिकाणी बघू शकता छोट्यानी खारे शेंगदाणे घेतलेले होते. आमचं चाललं होतं खाऊ खात खात वगैरे बघायचं. या ठिकाणी गणपतीचं खूप छान मंदिर आहे, ते देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. मुलांना खूप छान वाटलं आणि मला वाटते तुम्हाला देखील या व्हिडिओमध्ये पाहून खूप छान वाटत असेल, कारण थंडगार हवा होती, हवेची झुळूक होती. हे मो छोटा बघा किती छान असा आनंद घेतोय. त्यानंतर तिथे तिथे खूप छान छान असे फोटो वगैरे क्लिक केले, व्हिडिओ वगैरे काढले. खूप छान वाटत होतं, कारण खूप दिवसातून आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. त्यानंतर मी गणपतीच्या मंदिरात देखील त्या ठिकाणी जाऊन आले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. ब्राह्मण काकांनी तिथल्या लाईटी वगैरे घालवल्या होत्या. नऊ वाजताच त्यांनी ते ॲक्च्युली त्या ठिकाणी वाटतं बंद करतात, तर त्या ठिकाणी मी जाईपर्यंत लाईटी वगैरे बंद केल्या होत्या त्यांनी. त्या ठिकाणी मी दर्शन वगैरे घेतलं, प्रदक्षिणा वगैरे घातल्या आणि त्यानंतर आम्ही तिथून मग निघालो. तर छोटा देखील म्हणजे आमचे सगळेच आम्ही फॅमिलीच त्या ठिकाणी आतमध्ये गेलो होतो दर्शन घेण्यासाठी. आणि त्यानंतर त्या ठिकाणी दर्शन वगैरे घेतलं, त्या ठिकाणी प्रसाद वगैरे घेतला. व्हिडिओला जर का तुम्ही नवीनच भेट दिली असेल, आपल्या व्हिडिओवरती नवीनच असाल, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अजून पुढे खूप छान छान आता गमती जमती येणार आहेत. तर त्यासाठीच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उंदीर मामा बघितलं का किती मोठा येतो. तर चला आता आम्ही चाललेलो आहोत जेवण करण्यासाठी. आता जेवण करण्यासाठी आम्ही कुठे जाणार आहे हे देखील तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आता पुन्हा आम्ही रिटर्न चाललो आहे, तुम्हाला अजून एकदा दाखवते चिता वगैरे त्या ठिकाणी जो स्टॅच्यू वगैरे आहे त्या ठिकाणी त्याचा. तर अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी छान असं बोटिंग वगैरे केलेलं आहे आणि आता आम्ही जेवण करण्यासाठी आलेलो आहोत. तर जेवणसाठी जेवण करण्यासाठी आम्ही काय काय मागितलं, त्यानंतर कोणत्या कोणत्या गमती जमती केल्या, या सगळा सगळा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. व्हिडिओ खूप स्पेशल आहे बरं का हा, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी बघू शकता आम्ही सुरमई थाळी मागवली होती. ॲक्च्युली आम्हाला वाटलं हे सगळं आम्ही खाऊ, पण खरं सांगू का पुन्हा आम्हाला हे सरलंच नाही, इतकं होतं ते, भरपूर होतं ते. आणि.
कसा बोलत आला नाचू नको शिवनागना, नागोबा डुलायला लागला, ए ए नागोबा डुलायला लागला, आई नागोबा हसायला लागला, नागोबा हसायला लागला.
या ठिकाणी आम्ही स्टार्टरमध्ये कोळंबी फ्राय मागवलं होतं, जे चवीला खूप छान होतं. पण जो ते कांदा टोमॅटो वगैरे होतं त्यांनी दिलं होतं ते ॲक्च्युली इतकं तिखट होतं ना, बाप रे, भरपूर तिखट होतं. पण कोळंबी फ्राय खूप छान होता आणि टेस्टला देखील. तर हा हे जे आम्ही गेलो होतो ज्या हॉटेलला, तर ते हॉटेल सावरकर नगरला आहे, आईमाता मंदिर शेजारी कॉर्नरलाच सिंधुदुर्ग किनारा असं या हॉटेलचं नाव आहे. तर नक्कीच तुम्ही देखील त्या ठिकाणी भेट देऊ शकता आणि याचा आस्वाद घेऊ शकता. किमती वगैरे म्हणाल तर आपल्याला परवडेल अशाच आहे.
ही मामाच्या वाड्यात बंदी, मामा मामी श्रीखंड, रोटी खाऊन पाडतो मामाची मामा मामी उपाशी.
किमती आणि जेवण अतिशय छान आहे. तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊन आस्वाद घेऊ शकता. खूप सारे या तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता.
अंड्या कसल्या असं पाहिजे. दादा अंडा पोळीला असंच होतं नंतर दाखव दाखव. ह्याच्यामध्ये अंडा पोळी दिली.
अंडा पोळी का मच्छी?
अंडा पोळी तर तुझा बर्थडे ना, अंडा पोळी देते ना आपण आलो फिश फिश खायला, पण ह्याच्यामध्ये अंडा देते.
पडेल खाली. बरं ठीक आहे, बघूयात आपण काय देतात.
आई, कसं झालं जेवण? हॉटेलमध्ये जेवतीये का घरी जेवतीयस?
घरी.
घर तर वाटत नाही. हे बघ, पप्पा बी बसलेत, सगळे माणूस बसलेत. घर नाही आहे आपलं, आपण हॉटेलमध्ये. हा, तू घरी जेवतीये, मग हे बाकी सगळे माणूस काय आहेत?
ते बड्डे गाड्यात माझ.
तुम्हीच बोलवलं असेल, नाहीतर हे बघा माझ्या दादाला काय काय करतो. दात दाखव दात. हे हे बघा, पागल पागल पागल. Two three start. Happy birthday to you. E E happy birthday to you. उ उ happy birthday dear I. Happy birthday to you. May God bless. Happy birthday, I. Happy birthday to you. May God bless you. Happy birthday to you.
अरे, सुरू तरी they. सुरू तरी राहिला. या आपण दोघं तिघं, चला बसा, घ्या.
पकड.
मला तरी पकडू.
हा, पकड.
मला नाही दिसत, नुसतं करा तिकडे.
वा.
पप्पा तुमच्या बर्थडे तुम्ही करायचं.
नाही, आमचं आमचं कापा.
अरे माझं बोट. ए बस ना, एवढं एवढं कापतोय.
आयुषचा
मी आईला केवढा
खालनं घ्यायचं.
तिथे तू खालून घे, खालून घे. असं घ्यायचं असं.
असा चॉकलेटी फ्लेवर.
खिडक्या बिडक्या लावून टाकल्या ते.
मला माझ्या हातात दे.
हम्म, धरा नको.
ओपा आ ओ.
पकड.
नको.
एक केक नाही म्हणतो तू.
जेव्हा मला प्लेट मध्ये भेटलं तेव्हा खाय ना.
जरा.
हम्म.
Separate separate separate. Birthday cake, birthday cake, birthday cake, birthday cake, birthday cake.
bus बस.
ए लागलं नाही लागलं.
ए ले नाही लावायचं.
ए बस.
बस
<laughs> तुझ्या तुझ्या खायला लावलं.
बस बस. पकडा.
मला एवढं छोटंसं घास आहे पप्पाने.